ओके.
नमस्कार संगमनेर, मी डॉक्टर साकिब अनीस बागवान येणाऱ्या संगमनेर नगरपालिकेच्या सार्वत्रिक 2025 सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी अपक्ष उमेदवारी करत आहे.
हां सर. हं.
मी व्यवसायाने डॉक्टर आहे. माझं नाशिक पुणे हायवे रोडला माझं प्रायव्हेट क्लिनिक आहे. तरी त्या त्या माझ्या क्लिनिकच्या साहाय्याने मी रुग्णसेवा करत असतो. माझ्या क्लिनिकला 10 वर्ष पूर्ण झाली. माझ्या क्लिनिकमध्ये येणारे प्रत्येक पेशंट, प्रत्येक जो पेशंट असतो त्यांना सोयी सुविधा कशी आरोग्यसेवा कशी देता येईल यासंबंधी मी नेहमीच कार्यरत आहे. आणि आता येणाऱ्या निवडणुकीमुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी प्रभाग क्रमांक 8मधून उमेदवारी करत आहे. तरी मी अपक्ष उमेदवार आहे आणि मी जनतेला असं एक आश्वासन देतो की मला जर संधी दिली गेली, संधी द्याच मला असं म्हणायचं आहे, कारण आरोग्याचा प्रश्न जरी असला लोकांचे आरोग्याचा प्रश्न संबंधित जर लोक अस्वस्थ असतील किंवा त्यांच्या आरोग्याची काळजी मी घेईलच, पण इतर जे काही छोटे मोठे प्रश्न असतात नागरिकांचे, त्यांचा पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, त्या त्या सगळ्या प्रश्नांसाठी मी त्यांच्यासाठी 24 तास उभा राहील.
डॉक्टर साहेब, जसं संगमनेरमध्ये निवडणूक सुरू झाली आणि प्रचाराला जोरदार रंगत आलेली आहे, तर अपक्षांचा जास्त प्रभाव दिसून येतो, कारण खूप मोठ्या प्रमाणात शहरामधून अपक्ष अर्ज गेलेले आहे. तर बहुतेक जर अपक्ष जास्त निवडून आले तर तुमचं सरकार स्थापन होईल. तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
सध्या संगमनेरमध्ये एका बाजूला अपक्षांचा एक पॅनल झाला असता, एवढे उमेदवार नक्कीच आहेत. आता ते काही कारणास्तव सगळ्यांना नाही भेटली उमेदवारी दोन्ही पक्षांकडून. पण कसं आहे, आता ही निवडणूक जी आहे ती कोविडमुळं 4 वर्षे उशिरा झाली, म्हणजे एक पंचवार्षिक आता होता आली असती, त्याच्यामुळं उमेदवार जास्त झाले आणि सगळे उमेदवार सक्षम आहेत, त्याच्यामुळं कोणी माघार घ्यावी काय घ्यावी तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न असतो.
हां. हं, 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 हं.
आता मला उमेदवारी करायची हे माझं, मला उमेदवारी करणं हे माझं निश्चित होतं, त्याच्यामुळं मी तशी तयारीच केलेली होती की जर नाही आपल्याला पक्षाकडून उमेदवारी मिळाली तर आपण अपक्ष उमेदवारीसाठी मी तयारच होतो.
8 नंबर, 8 नंबरमधील वार्ड नंबर बरोबर ना? तर याच्यामधून मतदारांनी तुम्हाला का म्हणून मतदान द्यावं?
प्राथमिक ज्या आहेत गोष्टी त्यामध्ये मी एक सुशिक्षित आहे,
हं, हं, हं,
सुशिक्षित डॉक्टर आहे. माझा व्यवसाय वैद्यकीय व्यवसाय मी करतोय, म्हणजे असं नाही की मी फक्त निवडणूक लढवण्यासाठी डॉक्टर नाव लावलंय.
हं, हं,
मी वैद्यकीय प्रॅक्टिस करतो, त्याच्या वैद्यकीय प्रॅक्टिस करता करता मी लोकांचे सगळे ज्यांचे प्राथमिक ज्याही गरजा असतील, प्रश्न असतील, आरोग्याशी रिलेटेड, इतर नगरपालिकेशी रिलेटेड असतील, मी त्यांच्याशी त्यांचं काम करतच असतो सगळ्यांचे.
हं,
आणि त्याच्यामुळं माझा लोकांमध्ये उठणं बसणं चांगल्या प्रकारे आहे आणि मला सगळ्या सगळ्या स्तरातून चांगला प्रतिसाद मिळतो. त्याच्यामुळं मी आता जवळपास मी 10 वर्षापासून माझं क्लिनिक आहे. त्याच्या आधी मी 108 सरकारी योजना आहे, राष्ट्रीय आरोग्य अभियान यंत्रणा 108 ॲम्ब्युलन्सच्या माध्यमाने, त्या माध्यमातून मी एक ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून पण लोकांना भरपूर सुविधा दिलेली आहे आणि आज पण देतोय, उद्या पण देतच राहील नक्की. संगमनेरच्या सर्व नागरिकांना मी नम्र विनंती करतो की 2 डिसेंबर 2025ला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त संख्येने या आणि मतदान करा. तरी विशेषतः करून प्रभाग क्रमांक 8च्या सगळ्या मतदारांना माझी विनंती आहे, नम्र नम्र विनंती आहे, त्यांनी मला मतदान करावे. त्यासाठी मी अपक्ष उमेदवार आहे, त्यांच्यासाठी मी चिन्हाची घोषणा झाली की लवकरच त्यांना कळवेल, पण मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या आणि सेवेची संधी द्या. धन्यवाद.